तर नमस्कार मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण रामोजी फिल्म सिटीमध्ये एंट्री केली होती आणि एंट्रीचा माहोल आणि स्वागत ते सांगितलं होतं मी तुम्हाला. पण आज मी तुम्हाला फ्रंटला दिसणार नाही, व्हॉइस ओव्हरच देणार आहे, जेणेकरून मला संपूर्ण माहिती देता येईल तुम्हाला. तर आपण या ओपन बसमध्ये बसलो. ही ओपन बस दोन्ही बाजूनं दिसते. तिथं या बसमध्ये एक गाईडही असतो आणि ते गाईड आपल्याला माहिती देत असतो. ही बस युरेका, जे आपण तिथून मेन गेटहून बसल्यानंतर आपल्याला बसनं युरेकामध्ये आणून सोडलं जातं आणि ह्या युरेकामधूनच आपण पुढं संपूर्ण रामोजी फिल्म सिटी बघत असतो. ही ओपन बस असल्यामुळे आपल्याला या बसमधून बाहेरचे दोन्ही बाजूचे नजारे पाहायला मिळतात. आता हे बघा, आयफेल टावर आहे, छोट्या साईजमध्ये पण ते उभारलेलं आहे तिथं. आणि ह्या ओपन बस बघा तुम्ही, म्हणजे जवळपास हजार दोन हजार लोकांपेक्षा जास्त लोक असतात, त्यामुळं भरपूर ओपन बस अवेलेबल करून ठेवलेलं आहे. आता आपण निघालो आहे वेगवेगळे स्पॉट बघायला. तर हे पहिलं स्पॉट जर तुम्ही बघितलं, हे जे पहिलं स्पॉट आहे ते म्हणजे वृंदावन. एका बाजूने हे वृंदावनही वाटतं आणि दुसऱ्या बाजूने हे मुघल गार्डनसुद्धा आहे. म्हणजे हे टू इन वन गार्डन आहे. तर इथून बस निघाल्यानंतर तुम्ही बघू शकता की किती छान रेखीव काम केलेलं आहे या गार्डनचं. मुघल गार्डनही अशाच प्रकारचं आहे आणि वृंदावनसुद्धा असंच आहे, असंच डेकोरेशन, असेच सगळे घुमट तयार केलेले असतात आहेत तिथं. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही बघू शकता की ह्या साईडला गार्डन आहे. तर ह्या गार्डनमध्ये पार्टीज वगैरे, कोणी पार्टी, लग्न असे समारंभ ह्या बाजूच्या गार्डनमध्ये होत असतात. याची माहिती आपल्याला गाईडनं दिलेली आहे. गाईड आपल्यासोबत आहे, पण त्यांचा आवाज पोहोचू शकत नाही, त्यामुळं मी याला व्हॉइस ओव्हर करतोय. हे पण गार्डनच आहे. रामोजी फिल्म सिटीमध्ये मोठ्या प्रमाणात गार्डन आहे, अनेक गार्डन आहेत आणि ते गार्डन वेगवेगळे म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे आहे. आता आपण ह्या इथं आलो एका पॉईंटला. इथं पण बघा हे किती छान नक्षीदार कोरीव काम आहे आणि कारंजांनी खूप छान म्हणजे त्याला हे मिळालेलं आहे, डेकोरेटिव्ह हे व्ह्यू आहे हा. आणि इथून बस टर्न करून पुढच्या मार्गाने निघाली आहे. तर इथून हे जे गार्डन आहे, आता हे तुम्ही बघताय ना, या गार्डनमध्ये रॉकस्टारमधलं एक गाणं शूट झालेलं आहे, नादा परिंदे. आणि ह्याच गार्डनमध्ये दिलवाले पिक्चर जो आहे शाहरुख खानचा, याचा शेवट क्लायमॅक्ससुद्धा इथंच झालेला आहे. हा हे बघा, हे गार्डन आहे आणि याच्या बाजूलाच दुसरेही गार्डनच आहेत. इथून बस निघाली आता.
तर जसं जसं पुढं सरकल तसं तसं ते माहिती देतात आपल्याला. हा इकडं हवामहल आहे, तो वरती जो दिसतो तो हवामहल. या हवामहलचं एक वैशिष्ट्य आहे की या हवामहलच्या तिथं गेल्यानंतर जवळपास सेवन्टी पर्सेंट सत्तर टक्के film city तुम्हाला तिथून दिसती.
Left hand side park college entrance
एवढ्या उंचावर हा हवामहल आहे. आणि हे बघा, हे गार्डन आहेत.
garden Karishma
हे गार्डन, हे सुद्धा गार्डन आहे. जवळपास एकशे वीसच्या आसपास सगळे गार्डन आहेत रामोजी फिल्म सिटीमध्ये.
shooting के टाइम में
ह्या गार्डनचं एक वैशिष्ट्य आहे की इथं जे फुलं लागतात, आता एखाद्या चित्रपटाचं शूटिंग असेल तर त्या हिरोईनचा जो ड्रेस असेल त्या कलरचे फुलं तिथं अवेलेबल केले जातात आणि इथंच ते त्याची म्हणजे प्रोडक्शन होतं. आणि इथंच वेगवेगळे ग गार्डन जे आहे, जेवढे गार्डनसाठी म्हणजे शूटिंगसाठी गार्डन लागतात, जेवढ्या प्रकारचे असतात ते सगळं इथं अवेलेबल असतं. आणि हे आपल्याला आज पाहायला मिळतंय, मी दाखवतोय तुम्हाला. आणि रस्ते पण बघा किती चकाचौंध आहे रस्त्यांवर, झाडं बिडं. इथं मी बरेच म्हणजे दोन वर्ष जॉबला असताना हे मी नियमित बघायचो, पण असं मोकळ्या मनाने एक पर्यटक म्हणून मी पहिल्यांदाच फिल्म सिटी बघतोय. तर आपण आलोय आता या पुढच्या स्पॉटवर. हा जो स्पॉट आहे इथं क्रिश क्रिशची शूटिंग झाली होती. क्रिश टू जो आहे त्याची शूटिंग झाली होती, म्हणजेच क्रिश थ्री होता तो, ज्यात ऋतिक रोशन आणि ते त्यांची पहिली फाईट होती. आणि हे बघा, सूर्यवंशम पिक्चर आतापर्यंत प्रत्येकानं पाहिला असेल. हा सूर्यवंशमची ही हवेली आहे, हिरा ठाकूर. ही हवेली एका बाजूनं हवेली जरी असली तरी पलीकडच्या बाजूनं जर आपण गेलो तर हे कोर्ट दिसतं आपल्याला. म्हणजे यात बरेच शूटिंगही झालेले आहे कोर्टाचे. तर ही हिरा ठाकूरची हवेली म्हणून इथं प्रसिद्ध आहे.
मित्रांनो, इथे एक मंदिर दिसतं. याच मंदिराच्या पायऱ्या शाहरुख खाननं दीपिकाला घेऊन चेन्नई एक्सप्रेसमध्ये वरती चढला होता तो या पायऱ्यांवरून.
बघू शकता.
आणि हेच मंदिर अनेक पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे. हे मंदिर फक्त ढाचा आहे, तिथं कुठलीही मूर्ती नसती. हे मी जवळून पाहिलेलं आहे, हे मला माहिती होतं. आता आम्हाला तिथं नेलं नाही त्यामुळे हे सा दाखवता येणार नाही, पण हे मला माहीत असल्यामुळे मी हे ॲड केलं यामध्ये. मित्रांनो, आता आपण आलो आहे शूटिंग स्पॉटला. याच ठिकाणी अनेक चित्रपटांचं शूटिंग झालं आहे. सिंघम चित्रपटाचं शूटिंगही ह्याच गल्लीमध्ये झालं आहे. आणि मी जेव्हा इथं जॉबला होतो तेव्हा मी ह्याच ठिकाणावर खूप जवळून करीना कपूर आणि अजय देवगण या सिंघम टूच्या शूटिंगसाठी होते ते इथं, तर तेव्हा खूप जवळून पाहिलं होतं. तर ही बघा, ह्याच गल्ल्या आहे. या गल्ल्यांना जस जसे पिक्चरची शूटिंग असेल किंवा तमिळ पिक्चरची असेल किंवा हिंदी चित्रपटाचा असेल किंवा का कन्नड पिक्चराचा असेल, चित्रपटाचा असेल, वेगवेगळे पाट्या लावल्या जातात इथं ऐन वेळेवर जाहिराती लावल्या जातात, जेणेकरून हे प्लेस त्या भागातलं आहे असं दाखवता येईल. तर हे बघा, हे बाहेरून असं दिसतं, आतमध्ये मुळात काहीही नसतं ह्याच्यामध्ये. हे फक्त शो म्हणजे दुकानं दाखवण्यासाठी हे तयार केलेलं असतं. तर हे परिसर बघा तुम्ही, हा सगळं म्हणजे शूटिंगसाठी वापरलं जातं आणि हे सगळं दाखवतात तिथं आपल्याला ते. खूप छान, म्हणजे तुम्हाला काहीही हवं असेल चित्रपट बनवण्यासाठी तर ते सगळं तिथं उपलब्ध करून दिलं जातं. आता आपण इथून बाहेर निघालोय, तर बघू शकता तुम्ही समोर डोंगर आहेत, डोंगरसुद्धा आहे शूटिंगला लागले तर. तर ह्या गल्लीमध्ये पण अनेक पिक्चरचं शूटिंग झालेलं आहे. चेन्नई एक्सप्रेसचं पण बऱ्यापैकी शूटिंग या गल्लींमध्ये झालेलं आहे. म्हणजे तो एरिया दाखवताना दीपिका आणि तिचे वडील आणि ते सगळे एका ठिकाणी जमतात, तिथे शाहरुख खान असतो. तर हीच गल्ली त्यावेळेस दाखवलेली, हा परिसर, या हा परिसर तसा तयार करून घेतला होता चित्रपटासाठी. किड्स वेअर वगैरे हे सगळे नावं बघा तुम्ही, हे फक्त चित्रपटाच्या शूटिंगमध्ये दाखवण्यासाठी असतं आणि हे तयार केलेलं आहे, बाकी याचा काही दुसरा उपयोग नाही आहे. जशी रिक्वायरमेंट असेल चित चित्रपटाची तसं ते उपलब्ध करून दिलं जातं. हे बघा, हे पोलीस स्टेशन आहे सिंगममधलं, जे दाखवलं होतं सिंगम पिक्चरमध्ये, पहिल्या सिंगममध्ये, हे तेच पोलीस स्टेशन होतं. आता यातून गाडी बाहेर निघाली आहे. आता आपल्याला बस कुठं घेऊन जाते पाहूया आपण. तर त्याच गल्ल्यांमध्ये आहे जी ह्याच्यामध्ये काजल आणि अजय देवगणचं गाणं असतं बघा सिंघम वनमध्ये, हीच गल्ली दाखवलेली आहे त्या गाण्याच्या वेळेला. याच गल्लीत ते शूटिंग झालेलं आहे. सिंघम पिक्चर पाहिला आणि तुम्ही हे जर सीन पाहिले तर तुमच्या बऱ्यापैकी लक्षात येईल की कसं शूट केलं जातं आणि कसे ते गल्ल्या वगैरे दाखवल्या जातात. याच गल्लीतून बाहेर पडून आता समोर जे दिसतंय ते माझं ऑफिस होतं. मी इथं ज जेव्हा जॉबला होतो तेव्हा E T V E T व्हीमध्ये होतो मी, ई टी व्ही मराठी, आता ते ई टी व्ही भारत झालं आहे. आणि ही जी आहे ती मेन बिल्डिंग आहे ई टी व्हीची. आणि बाजूला तुम्हाला ई टी व्ही नाव पण दिसत असेल. त्याच्या बाजूची जी आहे ते रामोजी जी फिल्म सिटीचे जे मालक आहेत रामोजी राव, ते ह्या ऑफिसमध्ये बसतात मोठ्या बिल्डिंगमध्ये. आणि याच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये आमचं ऑफिस होतं. आणि याच ऑफिसच्या दोनमध्ये, ह्या दोन ऑफिसच्या मध्ये क्रिशचंही शूटिंग झालं होतं.
आणि तुम्ही जर टॉलिवूडचा मास्क पिक्चर पाहिला असेल तर त्याचंही शूटिंग झालेलं आहे इथं. याच्या पलीकडूनच एअरपोर्ट आहे. म्हणजे एअरपोर्ट म्हणजे तिथं विमान वगैरे उतरत नाही, पण ते शूटिंगसाठी तयार केलेलं एअरपोर्ट आहे. आमची इथं कॅन्टीन होती आणि आम्ही इथं जेवायला यायचो. ही कार जिथून आली तिथं कॅन्टीन होतं. आणि आता इथून पुढं आपण कुठं निघालो आहे तर ते आपल्याला काही क्षणातच कळणार आहे. मित्रांनो, आता आपण निघालोय सेंट्रल जेल. पिक्चरच्या शूटिंगमध्ये जेल दाखवलं जातं आणि ते जेल कसं असतं हे आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता आपण जेलकडे निघालोय. तर हे बघा, सेंट्रल जेल नाव दिसतंय. हे सगळं काही डुप्लिकेट तयार केलेलं आहे. इथं पोलीसच्या व्हॅन वगैरे गाड्या दिसतात, सगळे जाळी वगैरे लावलेली. जसं म्हणजे हे बघा, इथं कैदी, पोलीस हे सगळे डुप्लिकेट आहेत. आणि गंमत म्हणजे जेव्हा आपण इथं एंट्री करतो तेव्हा आपल्याला इथं ह्यामध्ये कैद्यांचा आवाज येतो. हे बघा, हे हालताना इथं आवाज असतो जोरजोरात, ते दार वाजवतात जसं पिक्चरमध्ये दाखवतात कैदी वाजवताना. हे बघा, हे सगळे डुप्लिकेट कैदी आहेत आणि नकली कैदी आहेत. हे सगळं म्हणजे तयार केलेलं आहे. आणि जसं पिक्चरला आता समजा मराठी पिक्चरसाठी जे जेल करायचं त्याला मराठी जेल नाव दिलं जातं, हिंदीसाठी असेल तर तिहार जेल वगैरे किंवा तमिळ वगैरेसाठी हे डायरेक्टरच्या नुसार डायरेक्टर कोणत्या चित्रपटासाठी हे बनवतात आणि त्यांना बनवण्यासाठी हे सगळं रेडी असतं सेटअप, फक्त त्यांना थोडेफार बदल करायचे असतात, नावं वगैरे. तर अशा रीतीनं आता हे बघा, एका दुसऱ्या नवीन पिक्चरसाठी आता शूटिंग सुरू आहे, म्हणजे तयारी सुरू आहे जेलचं नाव वगैरे बनवायची. जेलचा काही सीन असेल तर त्यासाठी काम करतायत कर्मचारी. आता इथून आपण निघालोय आता जेल बघून. हे पलीकडं साहस आहे. साहस म्हणजे त्यांनी साहसी खेळ म्हणजे वेगवेगळे स्पोर्ट्सचे आहे, क्लाइम्बिंग वगैरे असतं, असे स्पोर्ट्स ठेवलेले. ते या तिकिटामध्ये पाच ते सहा गेम फ्री असतात, बाकीचे पेड असतात. तर ते गेम ठेवलेले आहे त्यांनी इथं. आणि इथं चालू आहे चंद्रमुखी दोन का तीन, चंद्रमुखी तीन चित्रपटाचं शूटिंग आहे. रजनीकांतचं आणि ह्याचं त्या अभिनेत्रीचं कटआउट लावलेलं आहे इथं. ते आपण बघणारच आहोत, कारण ते आपल्याला सेट दाखवणारच आहेत त्याचा. सध्या इथं पुष्पा दोनचंही शूटिंग सुरू आहे. त्याचं ऊ अंटे वा गावन गाणं ह्याच हॉलमध्ये झालं होतं शूट, हे त्या गाईडनं आम्हाला सांगितलं. समंथा रूथचं ॲटम सॉन्ग होतं ते. आणि असेच म्हणजे इन हाऊस ते गाणं तयार करण्यात आलं, असं तयार करण्यात येतात. मोठा हॉल असतो, त्याच्यामध्ये सगळं तयार केलं जातं गाणं, ॲटम सॉन्ग वगैरे असतील तर, म्हणजे बाहेरचा डिस्टर्बन्स होत नाही त्यामध्ये. तर हे आहे, इथून आपण पुढं निघालोय.
तर आता आपण पुढं कुठं नेणार आपल्याला ते बघूया.
भागवतम सेट आपको यहाँ ड्रॉप रहेगा.
आता आपण आलोय महाभारताच्या सेटजवळ.
तो भागवतम सेट देखने के बाद भागवतम के एग्जिट में रहेगा आपको रेलवे स्टेशन.
इथं आपल्याला त्यांची त्यांच्या बसनं आणून सोडलंय.
वहाँ से आपको और एक बस मिलेगा, बस.
इथं आपण खाली उतरून आता ते सेट बघणार आहे. तर हे बघा, हे आतमध्ये असं सेट तयार केलेलं आहे. महाभारतात जसं आपण बघतो श्रीकृष्ण त्यांची राज्यसभा असेल किंवा सगळे राजे बसलेले असते, रा राजा बसलेला असतो, प्रधान वगैरे.
बाहुबली मूवीचा सेट.
तर हे आतमध्ये असं काम केलेलं असतं बघा. तर हे मोठ्या हॉलमध्ये केलेलं आहे. आणि हे बघा नक्षीदार काम, तिथं सिंहासनावर भगवान श्रीकृष्ण बसलेले आहे आणि त्यांचं मंत्रिमंडळ आहे इथं. आणि इथं काही संभाषणही सुरू असतं अ, महाभारताच्या मालिकेचे.
राज्यसभा.
आणि हे सगळं म्हणजे डुप्लिकेट केलेलं आहे. तर या पद्धतीने कॅरेक्टर तिथं बसवले जातात त्यांच्याकडून. अ, जेव्हा महाभारताची मालिका आपण पाहत असतो त्यामध्ये आपल्याला दिसतंय. हे बघा, ही दुसरी सभा आहे. ही अ, महाभारतातले कौरवांची सभा आहे.
हे आहे आम्ही
इथं
सेट पाहिल्यानंतर
ते चर्चा करतायत. त्यानंतर आपण स्टेशनवर आलोय. आपण अ, चित्रपटांमध्ये अनेक स्टेशन बघतो.
हे बघा, जसं पिक्चरमध्ये दाखवलं तरी पहिल्यांदा त्यांचं स्टेशनचं नाव दिलं आणि ते आहे रेल्वेचा डब्बा, बाहुबलीचा डब्बा.
ही ती पाटी आहे. ज्या पिक्चरसाठी जे स्टेशन द्यायचं आहे त्याच्यावरती नाव लिहिलं जातं आणि ते स्टेशन समजायचं. इथं जी आहे ट्रेन, त्या ती ट्रेनचे डब्बे अगदी हुबेहूब ट्रेनसारखी आहे.
पण या डब्याची या डब्याला जे चाकं आहेत टायरचे चाकं आहेत.
पण या ट्रेनला चाकं जे आहेत ते टायरची आहेत. आपल्या साध्या ट्रेनला लोखंडाचे चाकं असतात, याला टायर आहेत.
ती रेल्वे रोडवर नाही आहे, तर रस्त्यावर उभी आहे.
तर हे बघा, सेम टू सेम याच्यासारखी केलेली आहे.
हे आहे बाहुबलीची
आणि स्टेशन पण बघू शकता, प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म पण तसंच केलेलं आहे.
हे आहे स्टेशन. या
आता ज्या पिक्चरची शूटिंग असेल त्या त्या पिक्चरमध्ये काय दाखवायचं ते स्टेशनचं नाव दिलं जातं.
स्टेशन
आणि हे नाव आपण ते बघतो जे चित्रपटांमध्ये, आपल्याला त्यातही वाटतं की ही अ, खरोखरच्या स्टेशनवर शूट झालं की काय, पण तसं नसतं. इथं डुप्लिकेट ट्रेनच्या मदतीनं ते अ, तयार केलं जातं. हे बघा, वरती टी व्ही वगैरे, म्हणजे हुबेहूब इथं छोटा एक एक डान्सचा कार्यक्रम ठेवलेला होता. तर ते तिथले आर्टिस्ट असतात. आणि आपल्यापैकी तुमच्यापैकी आता समजा गेलेल्या पर्यटन पर्यटकांपैकी कोणाला डान्स करायचा असेल तर ते त्यांना जॉईन करू शकता. ही मुलगीसुद्धा पर्यटक होती, पण ती त्यांच्या डान्समध्ये जॉईन झाली आणि ती डान्स करायला लागली.
ट्रेन
हे बघा, रेल्वेचं इंजिन आहे हे.
पर्यटकांनी
अ, हे इंजिन म्हणजे आपल्या रेल्वेसारखंच दिसतं.
आपण आलोय बाहुबली सेट जवळ.
आता यानंतर आपण पुढं निघालोय. तर आता पुढं कुठं निघालोय ते बघूया, पण ते एक सरप्राईज आहे. आपण आता जाणार आहोत. तुम्ही बाहुबली पिक्चर पाहिला का चित्रपट? हो, तर त्या बाहुबली चित्रपटाचं शूटिंग हे रामोजी फिल्म सिटीमध्ये झालं आहे. आणि आता आपण रामोजी फिल्म सिटीमध्ये बाहुबलीच्या सेटकडे निघालो आहे. आता मी ह्या बाहुबलीच्या सेटचं हे जे पुढचं जी माहिती देणार आहे ते पुढच्या व्लॉगमध्ये देणार आहे. तर तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर हा व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि म्हणजे माझं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आणि पुढचा व्हिडिओ मी लगेच टाकणार आहे, बाहुबलीचा सेट कसा आहे हे दाखवणार आहे.